हॅलो गाईज, कशा आहात सगळे? मस्त ना? सो Finally तो दिवस आला, म्हणजे माझ्या भावाचा साखरपुडा अ, करायचं. सो मुलगी ऑलरेडी फिक्स होती, म्हणजे माझ्या मामाचीच मुलगी आहे. सो असं की बघण्याचा अ, बघण्याचा कार्यक्रम हे काहीच नव्हतं केलं होतं, डायरेक्टली साखरपुडा करायचं ठरवलं होतं. मग म्हटलं की अ, जर साखरपुडाच करतो आहे तर सुपारी तर फोडायचीच असते, सुपारी फोडल्याशिवाय तर कार्यक्रम करत नाही. म्हणून म्हटलं की त्यातही आपण थोडंसं बघण्याचा कार्यक्रम करूयात, म्हणजे मुलगी बघायचा कार्यक्रम, त्यात आता एक दहा मिनटांसाठी एक फॉर्मॅलिटी करूयात. म्हणून मग तेही कार्यक्रम ह्याच्यामध्येच केलं. म्हणजे बोलतात ना, मुलगी बघणे, अ, सुपारी फोडणे आणि साखरपुडा हे एकत्रच करून टाकलं आम्ही. अ, आणि कसं असतं, अ, मुलगी बघायला आपण जातो, त्याच्यानंतर मग सुपारी फोडायचा एक वेगळा कार्यक्रम होतो आणि मग साखरपुडा होतो. बट हे कसं आपलंच होतं, म्हणजे बोलतात ना, काही परकं नव्हतं. माझ्या मामाची मुलगी असल्यामुळे इतकं आम्हाला म्हणजे एवढं हे नव्हतं झालं की हां चला मुलगी शोधायची आहे, इतकं काही हे नव्हतं. म्हणून शेवटी Finally तो दिवस आला. म्हणजे खूप दिवसा खूप वर्षापासून आमचं होतं की करायचे करायचे करायचे, पण बोलतात ना की हां बाबा काहीतरी अडथळा येतात किंवा काहीतरी प्रॉब्लेम असतात, त्यामुळे आपलं राहतं कार्यक्रम करणं वगैरे. सो शेवटी Finally म्हटलं की आता करूयात. आणि मग इथे सुरू झालं. मग पहिला कळसाची पूजा वगैरे करतात, ते सगळं चालू होतं. आणि मग इथे माझे काका वगैरे बसले होते, पूजा वगैरे चालू झाली. आणि मग त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की मग तो तिला थोडंसं म्हणजे एक पाच मिनटासाठी बोलवायचं आणि मग ती मुलगी बघितल्यानंतर कसं पेढे वगैरे देतात ते वगैरे काय ना, त्याच्यावर त्याचं शूट प्रॉपर घेतलं नाही गेलं आहे. हे शूट ना माझ्या ताईच्या मुलाने म्हणजे रणूने घेतलं आहे. तर त्याने व्हिडिओ खूप प्रॉपर घेतले, म्हणजे पूर्ण डीपमध्ये व्हिडिओ त्याने घेतली. आणि त्यानंतर साखरपुड्याची जी मेन व्हिडिओ होते ना, ते माझ्या चुलत बहिणी म्हणून तिने ॲक्च्युली प्रॉपर घेतलीच नाही. आता खूप राग आला होता मला त्या टायमाला की अरे हिने फक्त दोन दोन सेकंदाची किंवा पाच पाच सेकंदाची, छत्तीस सेकंदाची अशी व्हिडिओ तिने घेतली आहे. छत्तीस सेकंदाची म्हणते, दहा पाच दहा पाच चार, जास्तीत जास्त सहा मिनिट सेकंदाची व्हिडिओ तिची झालेली आहे. मग शेवटी त्यां आणि साखर मेन जे engagement चं म्हणजे बोलतात रिंग सेरेमनी होती, त्याची व्हिडिओज प्रॉपर घेतली होती. शेवटी मी ह्यांना दिलं आणि ह्यांना म्हटलं की व्हिडिओ तुम्ही प्रॉपर घ्या, पण ते होते खूप मागे उभे. मग ती व्हिडिओ त्यांनी फोकस करून घेतली. बट असं वाटतं की मी स्वतः व्हिडिओ बनवलं असतं तर प्रॉपर झाले असते व्हिडिओ, किंवा मी रणुला दिलं असतं ना, माझ्या भाच्याने पण खूप चांगली व्हिडिओ बनवली असती. हे बघा, ही आली. हिला मी आता भावाची बायको, माझ्या माझा भाऊ माझ्यापेक्षा मोठा आहे, सो मी त्याला भा बहिणी किंवा आमच्या भाभी म्हणतात, बट मी भाभी वगैरे न म्हणता तिला अनुच म्हणते, because आधीपासूनही सवय आहे. खूप माझी ताई म्हणते की तिला भाभी बोल वगैरे. मी म्हटलं की नाही, मला ते नणंद भावजाईचं नातं बनवायचंच नाही आहे. मला आम्ही जसे आधीपासून फ्रेंड्स आहोत ना, म्हणजे फ्रेंडसारखं आम्ही राहिलो ना, तसंच मला राहायचं आहे. सो मी तिला अनुच म्हणणार आहे, कोणी काही बोलू. आणि मी तिला पण सांगितलं की तू काही मला अहो जाओ वगैरे करू नको, जसं आपण नॉर्मली मला ती पिंकी दी वगैरे म्हणते तर पिंकी दीच म्हण.
जसं माझं नाव भाग्यश्री पण बोलतात ना घरात मला पिंकी नावाने हाक मारतात, असं पिंकीनीच बोल मला, बाकी मला अदर नावाने नको बोलवूस किंवा मला अहो जाऊ वगैरे काही करू नकोस, म्हटलं स्पष्ट तिला सांगितलं. इथे बघा सुपारी फोडण्याचा कार्यक्रम सुरू झाला होता. हे माझे मामा आहेत, म्हणजे सख्खे मामा नाही आहेत आम्हाला, चुलत मामा म्हणजे माझ्या मम्मीचे चुलत भाऊ. ते कधीही म्हणजे प्रत्येक फंक्शनला आमच्या येतातच म्हणजे येतातच, म्हणजे काही असू दे. त्यांचं असं असतं की नाही म्हणजे माझ्या मम्मीला भाऊ नाही ना, मग ते माझ्या आईला म्हणजे चुलत भाऊ असला तरी पण इतकं म्हणजे चांगल्या पद्धतीने कुठल्याही रीतिरिवाजाला ते पु पुढे येतात. म्हणजे आमच्यामध्ये नवरी सजवायचं, नवरा सजवायचा वगैरे प्रथा लग्नाच्या आधी प्रथा असणार, त्यामध्ये पण कपडे मामाकडून येतात, मग ते येऊन देऊन जातात कपडे वगैरे काही असेल तर. आणि हे ॲक्च्युली सरपंच आहेत, गावचे सरपंच असूनसुद्धा ते वेळ काढून येतात. या सुपारी फुटली शेवटी माझ्या भावाची, कॉंग्रॅच्युलेशन. <laughs> सो इथे साखर आणि सुपारी थोडीशी मिक्स करून पूर्ण सगळ्यांना वाटलं जातं. बघा माझ्या भाच्याने इतकी प्रॉपर व्हिडिओ बनवली ना, खरंच छान, म्हणजे असं वाटतं की नेक्स्ट टाईम लग्नामध्ये त्यालाच व्हिडिओ बनवायला द्यायला पाहिजे. हे माझे मिस्टर सगळ्यांना माहितीच आहेत. मिस्टरांच्या बाजूला माझे जिजू बसलेत, म्हणजे माझ्या ताईचे मिस्टर बसलेत आणि त्यांच्या बाजूला माझे सासरे आहेत. म्हणजे तुम्ही सासऱ्यांना माझ्या बोलतात ना केशवच्या बड्डेच्या टायमाला पाहिलं असेल मे बी. माझे पप्पा, माझे काका मागे वगैरे सगळे आहेत. माझे ताईचे सासरेसुद्धा आहेत बाजूला इथे. म्हणजे ताईचे सासरे म्हणजे माझे आत्याचा नवराच लागतो म्हणजे. हे बघा नंतर सुपारी फुटल्यानंतर माझ्या भावाने तिला गुलाबाचा बोलतात ना असं मस्त दिलं, रोमॅन्टिक थोडंसं. ॲक्च्युली ना आता आमचं तर कसं ओळख होती, सगळं होतं म्हणून काही नाही. इवन माझंही लग्न साख जमल्यानंतर एक वर्षानंतर लग्न झालं. सो आमच्या दोघांमध्ये चांगली ओळख झाली होती. सो साखरपुड्यामध्ये आणि एंगेज लग्नामध्ये पण आम्हाला इतकं अनकम्फर्टेबल फील नाही झालं, म्हणजे आम्ही एकमेकांना ओळखत होतो म्हणून. आणि जर ओळखत नसलो ना ते एक वेगळाच अनकम्फर्टेबल असं किंवा खूप वेगळं असं वाटतं. सो असं वाटतं की थोडीशी ओळख असलेलीच बेटर राहते. किंवा लग्न जम जमल्यानंतर मुला-मुलीने थोडंसं बोलून घेतलं ना, एकमेकांच्या सवयी माहिती पडतात आणि ते चांगलं पडतं. हे अकरा जणांना असं म्हणजे रीत असते की हां तुमच्या अकरा जणांना टावेल टोपी करा किंवा आमच्या अकरा जणांना असं टावेल टोपी करा एकमेकांना, असं ते सुपारी फुटल्यानंतर त्याच जागी केलं जातं. आणि मग पुन्हा नवरदेवाला वगैरे करतात. त्याच्यानंतर बोलतात ना काय नवरदेवाला द्यायचं असेल किंवा नवरीला काय द्यायचं ते असतं. मी त्या शेवटी आम्ही हॉलवरती आलो आणि मग इथे हे बघा इथे सगळं तिला देणं वगैरे, जसं की आता मम्मीने तिला काही वस्तू दिल्या किंवा त्यांनी काही वस्तू दिल्या, ते एकमेकांना एक्सचेंज केले. आणि नंतरला मग पूजेला बसतात. आता जशी ती बसली पूजेला तसं आता माझा भाऊ पण पूजेला बसला. मग आता नवरीकडचे पण काय काय देतात ते सगळ्या गोष्टी इथे दिल्या गेल्या.
म्हणजे आमच्यामध्ये असं असतं की चांदीच्या ताटामध्ये सोन्याची तार देऊन मग मुलाला देतात आणि ते लावतात. हे बघा, माझ्या भावाचा सासरा म्हणजे माझा मामा भावाला सोन्याच्या तारेने अष्टगंध लावतोय. आणि पायातले पैंजण म्हणजे मुली सासरचे असतात ना, ते मुलीला पैंजण, कानातले, छल्ला किंवा कोण नाकातलं असं वेगवेगळे प्रकार देतात. सो ते आमच्याकडून दिलं होतं. त्यांच्याकडूनही भावाला एक कार्यक्रम असतो, म्हणजे मुलगी बघायचा कार्यक्रम असतो ना, त्याच्यामध्ये मुलगा बघायचा कार्यक्रम, त्याच्यामध्ये पण अंगठी वगैरे दिली जाते. म्हणजे वेगवेगळ्या सगळ्यांच्या इच्छेनुसार असतं. सो इथे मी पूजा केली, तिला ओटी वगैरे भरणं. आमच्याकडे पाच सुहा सुवासीन बायका त्यांनी पूजा बोलतात ना, हे करतात, ओटी वगैरे भरतात, तो प्रकार केला. ही माझी चुलत बहीण आहे आणि माझी सख्खी बहीण तुम्हाला दिसते बाजूला. आम्हा दोघांनी साडी सेम घेतली. आमचं ठरलं आहे की लग्नामध्ये कुठेही म्हणजे आम्ही सेम साड्या घालणार, म्हणजे दोघी बहिणी आम्ही कळले पाहिजे की बाबा आमच्या एकुलता एक भावाच्या आम्ही एक दोन बहिणी आहोत म्हणून. बघा ती इतकी आनंदी, म्हणजे बोलतात ना, इतकं असं अनकम्फर्टेबल अजिबात वाटत नव्हतं ओळख असल्यामुळे. एक फ्रीलीनेस असतो की हां बाबा चल चांगली ओळख आहे म्हणून. सो हा सगळं फंक्शन बोलतात ना इतकं छान पद्धतीने झाला. आणि पुढे होऊन कोणीच करत नसतं, आपल्या शेवटी करायचं असतं. जसं की आता माझ्या भावाचं काय, माझ्या लग्नातसुद्धा घरच्यांनीच केलं होतं, म्हणजे माझे मम्मी पप्पा, ताई, माझ्या मावशी लोकं होते, ह्या लोकांनीच केलं होतं. आणि भावाच्या फंक्शनमध्ये सुद्धा मी, माझी ताई, ताईचे मिस्टर, माझे मिस्टर, माझी सासूबाई आणि मम्मी पप्पा एवढे. आम्ही सगळं करत असल्यामुळे ना म्हणजे मला व्हिडिओ प्रॉपर बनवता नाही आली. जर मी असते तर मी व्हिडिओ प्रॉपर बनवली असती, बट मीच कामात असल्यामुळे मला व्हिडिओ. आणि मग मुलाकडचे, आता मुलगा बसला आहे तर मग मुलीकडचे पाच बायकांनी त्याची पूजा वगैरे केली, म्हणजे मुलींनी मुलांनी, ते असत ना सगळे बाजूला वगैरे बसले होते, मस्त छान वाटतं असं झाले. म्हणजे मुलीकडचे मुलीकडचीला आम्ही पूजा केली, मुलाकडच्यांनी त्यांनी पूजा केली आणि सो Finally engagement झाली, अंगठी एक्सचेंज झाल्या. हे मिस्टरांनी व्हिडिओ केली होती लांबून. मी त्यांना ओरडलं की अरे काय म्हणजे किती लांबून व्हिडिओ करता, या ना जवळ या, असं माझं चालू होतं. कारण की मेन बोलतात ना जे बघा माझा रिस्पॉन्स आला इथं लगेच की काय एवढं लांबून का करताय video. So finally both are engage. <laughs> आता लग्नाचं बघू आपण नंतरला. सो आता ह्या पुढच्या व्हिडिओ माझ्या ज्या असतील ना त्या एखादी व्हिडिओ म्हणजे गावची व्हिडिओ असेल, त्याच्यानंतर मग माझ्या मुंबईत, आता म्हणजे मुंबईत मी ऑल आली ऑलरेडी, बट ती तुम्हाला व्हिडिओ टाकेन मी नंतरला. आता माझा एखादा व्हिडिओ गावचा असेल हो का. मग नंतर केक कटिंग, म्हणजे केकसुद्धा खूप उशिरा कट करावा लागला. <laughs> दोघी पण घाबरलो आम्ही.
सो खूप छान पद्धतीने साखरपुडा झाला. साखरपुडा मुलीकडे होता, म्हणजे माझ्या मामांनी ठेवला होता, कारण की त्यांच्याकडे सांगितलं होतं आम्ही. सो त्यांनी खूप चांगली अरेंजमेंट केली होती आणि खूप छान पद्धतीने केलं. So thank you so much. आणि हे निछावर आमच्यामध्ये असतं, म्हणजे असं लग्नामध्ये पुन्हा हळदीच्या टायमाला असं करतात, पाच बायका गव्हाचं किंवा पैशाची निछावर वगैरे करतात. सो तुम्हाला काही फोटो टाकते, because video proper मला इतकी म्हणजे मला आवडला नाही. जशी मी व्हिडिओ केली असती तर चांगल्या बनल्या असत्या किंवा माझ्या भाच्याने म्हणून ती व्हिडिओ चांगली बनली असती. सो तुम्हाला काही फोटो दाखवते, हे बघून घ्या. आणि मग याच्यानंतर व्हिडिओ थांबवणार आहे मी आणि मग तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ माझ्या गावची व्हिडिओ एखादी भेटेल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला मुंबईचे व्लॉग रेग्युलर व्हिडिओ भेटतील आणि फार्मसीची व्हिडिओ पण मी आज उद्या टाकेन. तिचं नाव आहे अनुराधा, माझ्या भावाचं नाव प्रताप आहे आणि मी आणि माझी ताई, आम्हा दोघांचा फोटो. बाकी तुम्हाला केशवचे, माझ्या मिस्टरांचे, माझ्या ताईच्या मिस्टरांचे व्हिडिओ भेटतील. सो Finally आम्ही आमच्या गावी जात आहोत.